सर्वच मान्यवरांना विनंती आहे, कुस्ती जोडण्यासाठी आपण आकड्यावरती या. आज 30 डिसेंबर 2024 आघाडीच्या राजकारणातील किंग मेकर, वस्ताद राजकारणातला अध्यक्ष तानाजीराव पाटील.
नाना या की नाना. विष्णुपंत पाटील, विष्णुपंत पाटील. हॅलो, आज आटपाडीमध्ये मैदान एक मोठं आणि वेगळं खूप छान छान होत आहे. तरी सर्व आम्हाला सर्व सांगलीच्या पैलवानांची एक विनंती आहे, आटपाडीकरांची ऐकून घ्या की याच मैदानावरती महाराष्ट्र केसरी स्पर्धा एकदा व्हावी अशी सर्व पैलवानांची अपेक्षा आहे. तरी वासाळ साहेब, आपले दत्ता पाटील साहेब, सर्व तुमच्या सहकार्यानं एकदा आटपाडीच्या या ग्राउंडवर महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवावी, सर्वांच्या अपेक्षा आहे. आम्हा सर्व पैलवानांच्या अध्यक्ष महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही व्हायला पाहिजे.
अध्यक्ष साहेबांनी मान हलवली आहे, होकार दिला.
सर्वांनी सांगा बाबा की आत्तापासून
युवराज आणि भोला पंजाबी.
पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी स्पर्धा या वाढदिवसानिमित्त होते.